हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर संक्रांत जवळ येत आहे, त्यामुळे सुद्धा मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आज हलव्याचे दागिने जे आहेत ते का वापरतात, कशासाठी वापरतात याचं मी तुम्हाला सगळी डिटेल्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही अशी अपेक्षा आणि यातसुद्धा तुम्हाला कोणते कोणते पॉईंट आवडले ते सुद्धा मला नक्की सांगा. तर हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतूनुसार महत्त्व आहे, त्यामागे धार्मिक काही कारणं आहेत आणि हा दिवस रात्र हिवाळ्यातील सर्व थंड दिवसात येते म्हणून हलव्याचे दागिने हे खूप महत्त्वाचे असतात. आणि यानंतरसुद्धा म्हणजे नववधू असेल किंवा बाळाचे बोरन्हाण करतो आपण त्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. आणि अजून खूप हलव्याचे दागिने, हलव्याच्या बांगड्या, नववधूला काळी साडी वगैरे हे सगळं जे असते ते, आणि म्हणून या दिवसात या वस्तूंना खूप जास्त भाव आलेला असतो, म्हणजे त्याची किंमत वाढते. तर काळी साडी आणि हलव्याचे दागिने नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला साडी, हलव्याचे दागिने भेट दिली जाते. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त कपडे किंवा म्हणजे मुलगा असेल तर धोती, पॅन्ट वगैरे हे सगळं काही देतात. बिंदी, बांगडी, कंबरपट्टा, मुकुट वगैरे हे असं नववधूला देतात. आणि मुलगा किंवा मुलगी म्हणजे त्याचंसुद्धा पहिली संक्रांत असेल जन्मल्यानंतर तर त्याचं पाच वर्ष असं बोरन्हाण करतात. तर हे असे कारणं आहेत त्याच्यामागे. आणि हे जे स्क्रीनवरती मी तुम्हाला सगळे दाखवलेले आहे त्याच्यात मंगळसूत्र आहे, बाजूबंद आहे, बांगड्या आहे, झुमके आहेत, बिंदीसुद्धा आहे. आणि हे सगळं नववधूलाच काय तर आजकाल कोणीही घालतं तसं काही नाही, पण नववधूला जास्त याने घालतात. त्याचं कारण असं की त्याचं महत्त्व आहे. आणि ब्राह्मणामध्ये किंवा प्रत्येक आता प्रत्येकामध्येच पण ब्राह्मणामध्ये जास्त करून काळी साडी आणि त्यावरती हलव्याचे दागिने घालतात. तर हे असं असतं. वस्तूंची खरेदी संक्रांतीला प्रामुख्याने केली जाते. या हलव्याचे तयार दागिने बाजारात खूप ठिकाणी अवेलेबल आहेत, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे जे स्क्रीनशॉट आहेत ते मी काही पेजवरून घेतलेले आहेत, तर त्या पेजवर तुम्हाला नाव कुठे दिसत असेल तर तुम्ही त्या पेजला जाऊनसुद्धा तुम्ही सर्च करू शकता आणि त्यांना ऑर्डरसुद्धा देऊ शकता. आणि यामध्ये तर बघा ते कंबरपट्टा, त्यानंतर ते आकोडा वगैरे सगळं आहे, वेल आहेत, प्रत्येक गोष्ट भेटते आजकाल. आणि थोडं हे एक्सपेन्सिव्ह असतं पण दिसायला खूप छान दिसतं त्यामुळे. आणि हे सगळं झालं की संक्रांतीचे हेच असेच जे दागिने आहेत छोट्या बाळांचे सुद्धा राहतात. छोट्या बाळांच्या ह्याच्यात थोडे वेगळे प्रकार राहतात पण हलव्याचेच दागिने असतात, खूप छान दिसतात घातल्यानंतरसुद्धा. आणि हे जे आहेत तुम्हाला दिसत असतील स्क्रीनवरती, म्हणजे हे कोणी घरी तयार करतं, मी स्वतःसुद्धा घरी तयार करते हे माझ्या मुलीसाठी. पण हे जे आहेत एवढे मोठे मोठे करत नाही मी, जे माझ्याकडे अवेलेबल असतं सामान तेवढंच करते. आणि यात खोपासुद्धा येतो. खोपा जो असतो म्हणजे मागीन मागून आंबाडा वगैरे घालतो आपण, त्यासाठी खोपासुद्धा येतो. तर हे खोपा पण छान दिसतो, सगळं छान दिसतं यावरती आणि उठवून दिसतं. यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की काळ्या साडीवर हे उठून दिसतात म्हणून घालतात. आणि त्याचं जे लुक आहे ते खूप सुंदर दिसतं आणि आजकाल खूप फॅशन आहे. आणि यात मदर डॉटर सगळे प्रकार आलेले आहेत. तर हे असा सगळे जे आहेत ते तुम्ही बघू शकता किती छान छान आहे. कंबरपट्टा म्हणू नका, छोटी पोत, मोठी पोत, मोठा नेकलेस, छोटा नेकलेस, प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे आजकाल मार्केटमध्ये. तर हे असं होतं हे माहिती सगळी. आणि म्हणून संक्रांतीला हलव्याचे दागिनेच घालतात. तर yes, thank you so much तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा आमचं पेज आहे, तिथेसुद्धा या अशा टिप्ससाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करू शकता, माझ्या पेजला फॉलो करू शकता आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा सांगा या पेजला फॉलो करायला. Thank you very much तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ व्हिडिओ बघितला त्यासाठी. आणि असे सगळे व्हिडिओ ब जाऊन बघायचे असेल तर चॅनलवरती तुम्हाला भेटेल किंवा मी लिंक देईल. Thank you.